खरं तर मी राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य नाही आहे, त्यामुळे मी आरक्षणावर बोलण्यापेक्षा आरक्षण हा विषय खरं तर प्रतिनिधित्वाचा विषय आहे, परंतु प्रतिनिधित्वच जर मिळत नसेल, आरक्षण का दिलं गेलं अमोलजी, कशासाठी दिलं गेलं आरक्षण? आणि मग आरक्षण दिल्यामुळं तुम्हाला आम्हाला ज्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या आजपर्यंत त्या होऊ शकलेल्या नाही. म्हणून आज प्रकाशांना असतील, आमचे मुंडे साहेब असतील, बावकर साहेब असतील, तांडेल साहेब असतील, मी इथं विचारपीठावर सगळी मंडळी उपस्थित आहेत, त्यांना पक्षाची घोषणा का करावी लागली? त्यांना पक्षाची घोषणा यासाठी करावी लागली की या देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुद्धा जर तुम्हाला आम्हाला जर या कायद्याच्या सभागृहामध्ये प्रतिनिधित्व भेटत नसेल तर मग तुमचा आमचा विकास कसा होणार आहे? बघा, भारतीय जनता पार्टीला कशासाठी निवडून यायचंय? त्यांना हॅट्रिक करायची. महाविकास आघाडीला कशासाठी निवडून यायचंय? तर त्यांना परत सत्तेमध्ये जायचंय. म्हणजे तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी काय केलं? तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकदा सोम्या गोम्यांची सत्ता द्यायची आणि 10 वर्ष गेली की पुन्हा ढवळ्या पोळ्याची सत्ता द्यायची. पण या सगळ्या सत्ता बदलाच्या प्रक्रियेमध्ये इथला ओबीसी, इथला VJNT, इथला SBC आहे कुठं नक्की? आणि अण्णा, पंचायत राजमध्ये तुम्हाला आम्हाला आरक्षण दिलं गेलंय. बघा, इथं काही मंडळी उपस्थित आहेत, सरपंच वगैरे आमच्या बेंगळूर वगैरे भागातली मंडळी आहेत, आमच्या किडीमिस्त्रीचे गेरडे साहेब आहेत. अण्णा, पंचायत राजमध्ये 56,000 जागा आहेत तुमच्या आमच्या. ज्या लोकशाहीचा पाळणा ज्या पंचायत राज व्यवस्थेमध्ये होतो, जो गावचा सरपंच असेल, पंचायत समिती सदस्य असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, गावगाड्यामधला नगरपंचायत, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, कॅन्टोन्मेंट बोर्ड या 56,000 जागा गेल्या अनेक वर्षापासून या पंचायत राजच्या निवडणुका अण्णा थांबलेल्या आहेत. त्याचं कारण काय आहे तर 56,000 जागा ओबीसींच्या आहेत, 27% रिझर्वेशन प्रमाणे, आणि ते रिझर्वेशन आज रोजी तुमचं आमचं संपलेलं आहे. मी हे का सांगतोय तुम्हाला, कारण पंचायत राजमध्ये जर तुमची आमची माणसं निवडून येणार नसतील तर त्यांना आमदार खासदारकीची स्वप्न पडणार कधी? आणि मग हा लोकशाहीचा पाळणा इथल्या व्यवस्थेने थांबवलेला आहे. आता याच्या पलीकडे जाऊन सांगतो, आता ज्या आपल्या ओबीसी बहुजन सत्ता संपादन मेळावा असा मेळावा आज सांगलीमध्ये होतोय. आणि अमोलजी, तुम्ही सांगितलं की तुम्ही राजकीय बोललं पाहिजे. होय, निश्चित राजकीय बोललं पाहिजे, कारण आम्हाला ओबीसीना सत्ता का हवी आहे, आमची माणसं या कायद्याच्या सभागृहामध्ये का गेली पाहिजेत? अण्णा, जबाबदारीने सांगतो, ज्या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो, जो महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्रानं देशाला पुरोगामी विचार दिला, ज्या महाराष्ट्रानं देशाला लोकशाही दिली, म्हणजे आमच्या महाराष्ट्रातल्या फुले शाहू आंबेडकरांनी ही संहिता दिली, त्या महाराष्ट्रामध्ये मात्र आमच्या ओबीसीचं हाल खूप मोठ्या प्रमाणात झालंय. कारण या महाराष्ट्रामधला जो नॅरेट म्हणजे जे काही वर्णन केलं गेलंय, अरे बहुसंख्येनं सांगली जिल्हा कुणाच आहे अण्णा?
अहो, राष्ट्रवादी नावाचा पक्ष स्थापन झाला या महाराष्ट्रामध्ये. सगळ्यात पहिल्यांदा त्या राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा जर कुणी अण्णा दिला असेल तो स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे यांनी दिला. आमचा हेतू काय होता? शरदचंद्रजी पवार नवीन पक्ष काढतायत आणि या महाराष्ट्रातला तमाम धनगर समाज या राष्ट्रवादीच्या पाठीशी ठामपणे उभा राहील. आमच्या स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगेंच्या वाट्याला काय आलं माहिती आहे का बावकर साहेब? दुसऱ्याच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव आला. म्हणजे या महाराष्ट्रामधला ओबीसी मधला, VJNT मधला, SBC मधला माणूस कायद्याच्या सभागृहामध्ये कसा जाणार नाही? आता बघा, 48 लोकसभा निवडणुका उमेदवाऱ्या डिक्लेअर झाल्या. डिक्लेअर झाल्यानंतर 48 पैकी एक आहे भाजपा अलायन्स आणि दुसरी आहे महाविकास आघाडी. किती तुम्हाला आम्हाला जागा मिळाल्या हो? आणि ज्या मिळाल्या त्या कुणाला मिळाल्या त्या काही सांगायची आवश्यकता नाही. त्यांची या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या आरक्षणासंदर्भातली भूमिका काय? अरे आमच्या अण्णा इथं भूमिका घेत आहेत, ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे. भुजबळ साहेब भूमिका घेत आहेत, ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे. आमच्या या गावगाड्यामधल्या 12 बलुतेदार, 18 अलुतेदार, VJNT, SBC, मुस्लिम समाजामधल्या आमच्या या ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे. अरे आमची माणसं आत्ता कुठेतरी पंचायतीचा सदस्य होत आहेत, आत्ता कुठेतरी या आमची ही सांगलीची महानगरपालिका यांना आपले 10-12 नगरसेवक आहेत वेगवेगळ्या पक्षामध्ये आहेत. अरे या नगरसेवकांना मला सांगावंसं वाटतं, तुम्ही का नगरसेवक कशा? ओबीसीचं आरक्षण होतं म्हणून ना, मग आता आरक्षण गेलंय, तुम्ही व्हा बघू बरं नगरसेवक. बरं मी काय म्हणतो, आमच्या जत तालुक्यामध्ये, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये काही झेडपी गण आहेत, येतील सुद्धा अण्णा तुमची आमची माणसं झेडपीला निवडून, पण या सांगलीच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावर तुमचा आमचा माणूस बसू शकणार नाही. अशी परिस्थिती आता महाराष्ट्रामध्ये. आणि मग तुम्ही आम्ही तुमचं आमचं राजकीय अस्तित्व शोधण्यासाठी बाहेर पडलं पाहिजे. अण्णा, मी शिवसेनेचा प्रवक्ता आहे, जबाबदारीने बोलतो तुमच्यासमोर. मी गेली 2 वर्ष झालं आमच्या पक्षाच्या नेतृत्वाला, नेत्यांना, उपनेत्यांना, सगळ्या माणसांना समजावून सांगतोय की शिवसेनेमध्ये आमचा हा एवढा समाज आहे. अहो एक तालुका अध्यक्ष नाही आमचा, एक जिल्हा अध्यक्ष नाही मुंडे साहेब त्या पक्षामध्ये. आणि आमची संख्या आम्ही किती म्हणतो, 2 नंबरला. खरं तर एका समाजावर इथं बोलणं अपेक्षित नाही. इथं गावगाड्यामधल्या 18 पगड जातीमधल्या तुमच्या आमच्या म्हणजे बहुसंख्येने जास्त असणाऱ्या समाजाची जर ही अवस्था असेल तर गावगाड्यामधल्या एखाद्या बेरड समाजातल्या एखाद्या मुलीला जर स्वप्न पडलं मला या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहामध्ये आमदार म्हणून निवडून जायचंय, अण्णा हे स्वप्न तिचं पूर्ण होईल का हो? एखाद्या गावगाड्यामधल्या कुंभाराचं, लोहाराचं, सुताराचं, गावगाड्यामधल्या नाभिकाचं, एखाद्या चुनचुनीत कोवळ्या पोराला स्वप्न पडलं या देशाच्या संसदेमध्ये मला खासदार म्हणून निवडून जायचंय, हे स्वप्न पूर्ण होऊ शकतं का?
अण्णा होऊ शकतं. त्याचं कारण असं आहे, नॉर्थमध्ये ओबीसींची चळवळ मोठ्या प्रमाणात झाली, साऊथमध्ये ओबीसींची चळवळ मोठ्या प्रमाणात झाली. कर्पुरी ठाकूर, अरे या भारतीय जनता पार्टीनं काल परवा भारतरत्न पुरस्कार दिला कर्पुरी ठाकूरांना. आम्हाला एवढा आनंद झाला आणि आमच्या मोदी साहेबांना तर एवढा आनंद झाला की आम्ही ओबीसी चळवळ लढणाऱ्या एका लढवय्याला भारतरत्न पुरस्कार दिला. अहो भारतरत्न पुरस्कार दिला, पण त्या आमच्या ओबीसीची जात निहाय जनगणना तुम्ही करत नाही, बजेटरी तरतूद तुम्ही करत नाही. या देशामधल्या ओबीसीच्या न्याय हक्काविषयी, ओबीसीच्या मुलांच्या शिक्षणाला वसतिगृह मिळावं. माझ्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अण्णा एकाही जिल्ह्याच्या ठिकाणी ओबीसीचं वसतिगृह नाही. आमचे पंतप्रधान म्हणतात आमचा भारत देश 5 नंबरची व्यवस्था आहे, 5 नंबरची सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे, म्हणजे सुपर पॉवर आहे. पण त्याच भारत देशामध्ये आमचे ओबीसी, विजयंती, एसबीसी आजही खासदार होऊ शकत नाहीत. आमदार होतात, काही लोक होतात पक्षामधून, काही पक्षामधून जातात, पण ओबीसीची चळवळ लढणारा, ओबीसीच्या प्रश्नावर भांडणारा, ओबीसीच्या आरक्षणाविषयी, हक्काविषयी, अधिकाराविषयी मागासाला मागास, पिछड्याला पिछडा आणि जो फॉरवर्ड आहे त्याला फॉरवर्ड म्हणणारा, ही कणखर भूमिका घेणारी या महाराष्ट्रामध्ये काही मंडळी होती. आणि त्या मंडळीचं मला स्वाभिमानानं इथं नाव घ्यायला आवडेल. आमचे छगनरावजी भुजबळ असतील, आमचे प्रकाश अण्णा असतील, आमचे मुंडे साहेब असतील, आमचे बावकर साहेब असतील, तांडेल साहेब असतील. अरे हा लढा सोपा आहे का? अरे ज्या माणसाने या महाराष्ट्राच्या गावगाड्यामधल्या 55 ते 60% क्वांटम असणाऱ्या लोकसंख्या असणाऱ्या ओबीसीच्या हिताची भूमिका घ्यावी, त्यांना बदनाम केलं गेलं, त्यांना शिव्या घातल्या गेल्या, त्यांना जीवे मारू, तू कसा उभा राहतोय बघू, तुला कुणाचं तिकीट मिळतंय बघू. मी नुसती माझ्या एकाने पोस्ट केली यांना की मला माढा लोकसभा लढायची आहे, तर लगेच खाली कमेंट येतात, तुला तिकीट कोण देतंय बघू, तू कसा निवडून येतोयस बघू, तू कसा खासदार होतोयस बघू. अरे म्हणजे या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या मताचा अधिकार काढून घेतला बितला काय बघा ना एकदा. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं तुम्हाला राज्यकर्ती जमात व्हायचंय का? असंच सांगितलं होतं का बाबासाहेबांनी तुम्हाला राज्यकर्ती जमात व्हायचंय? अरे राज्यकर्ती जमात व्हायचंय असं म्हणत असताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाचा अधिकार दिला. टाटा बिर्ला अंबानीच्या मताला सुद्धा तेवढाच अधिकार आणि आमच्या ऊसतोड कामगाराला सुद्धा मताचा अधिकार. मग राज्यकर्ती जमात व्हायचं नाही? तुमच्या आमची माणसं निवडून जायची नाहीत का? बोलण्यासारखं खूप आहे अण्णा, बोलायला लागलो तर एक तास मी थांबणार नाही. एक मुद्द्याकडे तुमचं लक्ष वेधून घेतो. ओबीसीच्या माणसांना का प्रतिनिधित्व करायचंय, आमच्या अण्णांना पक्ष का काढायचंय, ओबीसीच्या पोरांना पुढं का घ्यायचंय? या महाराष्ट्रामधलं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. शिक्षणाच्या बाबतीत तुमची आमची परवड झालेली आहे.
पण या महाराष्ट्राचं दरवर्षाचं बजेट अण्णा 3.5 लाख करोड रुपयाचं या महाराष्ट्राचं सरासरी दरवर्षाचं बजेट असतं बावकर साहेब. त्या 3.5 लाख करोड पैकी माझ्या महाराष्ट्रामधल्या 50 ते 60% लोकसंख्या असणाऱ्या ओबीसीच्या सामाजिक न्याय हक्कांच्या योजनासाठी 100% बजेटपैकी किती बजेटरी तरतूद व्हायला पाहिजे? अर्ध्यापेक्षा जास्त लोकसंख्येला 50%, 25%, तांडेल साहेब 15%, 10%, अहो गैडे साहेब 5%, बरं 1% नाही. या माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये माझ्या ओबीसी VJNT SBCच्या बांधवांसाठी फक्त 0.4%, 0.5%, 0.6% दरवर्षीच्या बजेटमध्ये तुम्हाला आम्हाला बजेटरी तरतूद होते. आणि ती तरतूद कशासाठी तांडेल साहेब? आश्रमशाळा, कुठेतरी आमचा अहिल्यादेवी महामंडळ 5-10 कोटी नंतर 20 कोटी, वसंतराव नाईक महामंडळ, आणि कुठेतरी आमच्या मुलींची मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती. म्हणजे या महाराष्ट्रामधल्या 3.5 लाख करोड रुपयांपैकी तुमच्या आमच्या वाट्याला बजेट किती येतं? तर उन पुरं 1% सुद्धा बजेट येत नाही. म्हणजे तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी घाम गाळून तुम्ही आम्ही कष्ट करायचं, तुम्ही आम्ही श्रम करायचं, तुम्ही आम्ही नोकऱ्या करायच्या, तुम्ही आम्ही झिजायचं, तुम्ही आम्ही दुधाचं उत्पादन करायचं, तुम्ही आम्ही ऊसाचं उत्पादन करायचं, तुम्ही आम्ही शेतीमध्ये घाम गाळायचा, GST भरायचा आणि त्या तिजोरीमधलं अर्ध्या लोकसंख्येला 1% सुद्धा बजेटरी तरतूद होत नाही. आता काही सुशिक्षित मंडळी इथं बसले त्यांना तुम्ही कसं काय म्हणताय 0.4%, 0.5%? तांडेल साहेब, आपलं एक बहुजन कल्याण खातं आहे, त्या बहुजन कल्याण खात्याला दरवर्षी बजेट किती असतं? 1500 कोटी, 1600 कोटी, लय झालं तर 2000 कोटी. मग 3.5 लाख करोडला भागिले फक्त 2000 कोटी करायचं, ते 1%च्या आतमध्ये बसतं. म्हणजे मला तुम्हाला सांगायचं एकच आहे की तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी का प्रतिनिधित्व करायचं आहे, तुमची आमची माणसं कायद्याच्या सभागृहामध्ये का निवडून गेली पाहिजेत? महात्मा ज्योतिबा फुले म्हणायचे, सत्य वाचून सकळ कळा झाल्या अवकळा. राजकारणाच्या बाबतीमध्ये काय म्हणायचे? सत्ता नाही तुमच्याकडं म्हणून तुमच्यावरती ही अवस्था आली. आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला पंचायत राजमधलं आरक्षण द्या, आमच्या महामंडळाला पैसे द्या, आम्हाला तिकीट द्या. अण्णा काय म्हणतो तुम्ही आम्ही? मी गेलो नाही कुठल्या पक्षाकडे, मी गेलो एक दोन वेळा भेटी घेण्याचा प्रयत्न केला, माझं नाव टीव्हीला आलं, मला पण माझं एवढं ऊर भरून आलं, आयला मला आता तिकीट मिळतंय असं वाटलं, पण मिळतंय अजून पण मला आशा आहे, कारण मला वरिष्ठांचे फोन येतात, हाकेसर लावून धरा, हाकेसर मोठ्या मोठ्या लोकांच्या भेट. अरे या महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 ते 4 वर्षाच्या कालावधीमध्ये ओबीसी, VJNT, SBC अर्ध्या लोकसंख्येच्या न्याय हक्काच्या प्रश्नावरती आम्ही रात्रंदिवस लढतोय. आम्हाला गरज नाही तुमच्याकडे तिकीट मागायची. अरे आमचाही आता पक्ष निघालाय. अण्णा तुम्ही तिकीट द्यायचं का नाही तुम्ही ठरवा, तो विषय तुमच्यावर सोडून देतो. अरे पण गावगाड्यामध्ये 18 पगड जातीमधली पोरं पुढे आली पाहिजेत, जाती जातीची युती झाली पाहिजे, राजकारणाची शेती झाली पाहिजे. काय चाललंय नक्की? अरे एक माणूस आला काल परवा, अरे या महाराष्ट्रामध्ये चळवळीची नेतृत्व किती मोठी माणसं आहेत, या महाराष्ट्रामधला किती मोठा विचारवंतांचा वारसा आहे, हा महाराष्ट्र किती चांगला आहे. पण माणसं अलीकडे म्हणायला लागले की तो आम्हाला नाही तर कुणालाच नाही. आणि तुमचा आमदार खासदार, ही माणसं आमदार खासदारावर बोलणार नाहीत, बजेटवर बोलणार नाहीत, कारखानदारीवर बोलणार नाहीत, डीसीसी बँकावर बोलणार नाहीत, आमदारकीवर खासदारकीवर बोलणार नाहीत. अण्णा तुम्हाला मला ठरवावं लागेल, गावगाड्यातल्या एका एका जातीमधल्या माणसांना एकत्र करावं लागेल. जो गावगाड्यामधला मायक्रो घटक आहे त्या घटकाला आपण विश्वास द्यावा लागेल, चला आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि हा विश्वास अण्णा सगळ्या लोकांना तुम्हाला मतदान करायचं आहे. या गावगाड्यामधला महाराष्ट्रामधला ओबीसी विजयंती एसबीसी वाट पाहतोय तुमची. तुम्ही फक्त एक सक्षम पर्याय द्यायचा आहे, एक चांगला माणूस उमेदवार म्हणून द्यायचा आहे. गावगाड्यामधली लोक तुम्हाला मतं देतील हा मला विश्वास आहे, कारण गावगाड्यामध्ये रात्रंदिवस मी फिरतोय. माझ्या सांगलीमध्ये अण्णा जर तुम्ही उमेदवारी केली, अरे जत कुणाचा आहे, कवठे महांकाळ कुणाचा आहे, आटपाडी कुणाची आहे, अरे आमचं सांगली शहर कुणाचं आहे, मिरज कुणाची आहे, कुपवाड कुणाची आहे. अण्णा तुम्ही फक्त पुढे यायचे, तुम्ही हिंमत दाखवायची. High risk high profit. एक दिल्लीमधलं उदाहरण देतो अण्णा. काय आहे दिल्लीमधलं उदाहरण? केजरीवाल नावाचा एक माणूस 3 टर्म सलग दिल्लीची मुख्यमंत्री असणाऱ्या शीला दीक्षितांच्या विरोधामध्ये उभा राहतो आणि निवडून येतो. फक्त उभा राहत नाही, निवडून येतो. अरे गावच्या गाव तुमचे आहेत, तालुक्याच्या तालुक्यात तुमचे आहेत, फक्त तुम्ही आणि तुमच्या आमच्या माणसाला मतं द्यायचे आहेत. अरे काय रे, एका बाजूला एक कारखानदार असतो आणि दुसऱ्या बाजूला चार चार कारखान्याचा मालक असतो. काय आहे तुम्हाला मला इंटरेस्ट या माणसांना मतं देण्यामध्ये? अरे तुमच्या आमच्या हक्कावरती, तुमच्या आमच्या हिताची भाषा बोलणाऱ्या माणसांना तुम्हाला आम्हाला या देशाच्या संसदेमध्ये निवडून द्यावं लागेल. खूप काही बोलता येण्यासारखं आहे, प्रत्येक अँगलने बोलता येईल, सामाजिक अँगलने बोलता येईल, राजकीय अँगलने बोलता येईल, शैक्षणिक अँगलने बोलता येईल. तुमच्या आमच्या लेकी बाळींचा कटऑफ काय आहे शिक्षणामधला? अहो 10वी 12वी नंतर तुमच्या आमच्या पोरी शिक्षणात उरत नाहीत, भटक्या विमुक्त जाती जमातींचे आहेत. अरे या कृष्णा कोयनेच्या इरिगेटेड भागामध्ये, आमच्या या नगरच्या भागामध्ये जिथं जिथं कारखाने, जिथं जिथं हरित क्रांती झाली, तिथं ऊसतोडणी कामगार, कोण आहे ऊसतोडणी कामगार? होलार, धनगर, वंजारी, बंजारा. अरे म्हणजे तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या लेकी बाळीने फक्त शारीरिक श्रमाची कामं करायची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये अमोलजी सांगितलं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या घरामधली महिला चाऱ्याच्या आणि सरपणाच्या शोधार्थ घर सोडून किलोमीटर दूर डोंगराच्या कुशीला जाते, ते घर कधी सुधारलेलं असू शकत नाही.
आणि मग तुम्ही आम्ही या सगळ्या गोष्टींचा विचार करणार आहोत का? एका बाजूला अमृतकाळ म्हणायचा. या देशामध्ये नरेंद्र मोदी कायम सांगतात की आम्ही आता अमृतकाल साजरा करतोय, पण त्याच अमृतकालामध्ये मोठमोठे समृद्धी महामार्ग होतो, मोठमोठे समुद्राचा ठाव घेऊन मोठमोठे पूल उभे राहतात, मेट्रो उभे राहतात, पण त्याच पुलाच्या खाली गावगाड्यामधील आपल्या समाज व्यवस्थेमधील भटक्या विमुक्त जाती जमातीमधील आमची माणसं त्या पुलांच्या खाली जमिनीशी समांतर पालं करून राहतात. त्यांना स्वातंत्र्य मिळालं नाही, त्यांना मतदानाचा अधिकार मिळाला नाही. या सगळ्या गोष्टी आहेत आणि या गोष्टी तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे. मी माढा लोकसभेमधून येतो अण्णा. माढा लोकसभेमध्ये काय होतं? माढा लोकसभेचं सोडा किंवा महाराष्ट्रातल्या 48 लोकसभा सोडा, 1, 2, 4 मतदारसंघ सोडले की बाकीच्या मतदारसंघामध्ये लोकसभेचा बिगुल वाजला रे वाजला की या व्यवस्थेचा बिगुल दुसरा चालू होतो की आता लोकसभेचा उमेदवार कोण? इथला मीडिया काय म्हणतो? आता लोकसभेचा उमेदवार कोण? मीडिया म्हणतो निंबाळकर, लगेच दुसरा मीडिया म्हणतो मोहिते पाटील, लगेच तिसरा मीडिया म्हणतो पवार पाटील, तिसरा मीडिया म्हणतो अरे देशमुख. अरे तुम्ही आम्ही फक्त मत द्यायला जन्म घेतलाय. गावगाड्यामध्ये व्यवस्थेमध्ये तुम्हाला आम्हाला फक्त मताचा अधिकार दिलाय. अरे तुमचं आमचं नेतृत्व कधी लागलं या देशाच्या संसदेमध्ये? अरे मल्हारराव होळकरांनी दिल्लीच्या तख्तावरती 3 वेळा बादशाला बसवलेलं होतं. 52 परगण्याचा सुभेदार. अरे तुम्हाला आम्हाला तिकीट मिळत नाही, साधं तिकीट. म्हणून आज ओबीसी बहुजन सत्ता संपादन मेळावा. अण्णा, हे रोपट आहे, हे डेअरिंग आहे, ही क्रांती आहे. ही क्रांती घडत असताना आपले कपडे फाटणार आहेत, आपल्या चेहऱ्यावरती ओरखडे येणार आहेत, आपल्याला विद्रूप केलं जाणार आहे, आपल्याला बदनाम केलं जाणार आहे या व्यवस्थेकडून. आणि या बदनाम करण्याच्या मोहिमेमध्ये तुमचे आमचे लोक पहिले असणार आहेत. या लोकांना तुम्हाला आम्हाला समजावून सांगावं लागेल, अरे का व्हायचंय आम्हाला खासदार, का व्हायचंय आम्हाला लोकप्रतिनिधी? कारण गाव जर गावड्याचं असेल तर गावड्याची सवाशीण असली पाहिजे ना. अरे माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये जर ओबीसी बहुजन 10 लाखापेक्षा जास्त असेल, प्रतिनिधी कुणाचा पाहिजे? माझ्या माढा लोकसभेमध्ये 11 लाख ओबीसीची संख्या आहे, SC ST अजून बाजूला. मग 11 लाख जर ओबीसी असेल, खासदार कुणाचा झाला पाहिजे यांना? प्रतिनिधित्व कुणाचं गेलं पाहिजे? फक्त घोषणा द्यायच्या नाही, जिसकी संख्या जितनी भारी उसकी उतनी हमारी सत्ता में भागीदारी. प्रॅक्टिकल मध्ये कोण उतरणार आहे? प्रत्यक्षात हे रसायन या लोकांच्या डोक्यामध्ये कोण ओतणार आहे? अशा अनेक गोष्टी आहेत, खूप काही बोलता येण्यासारखं आहे. अण्णा, तुम्ही धाडस करावं. सांगली जिल्ह्यामध्ये नव्हे, महाराष्ट्रातल्या 48 लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही चांगली माणसं द्यावी. या महाराष्ट्रामधला ओबीसी निश्चित तुमचं सोनं केल्या वाचून राहणार नाही. खूप काही बोलता येण्यासारखं आहे, परत बोलेन कधी.
माझं मनोगत थांबवतो. मी सांगोल्यावरून आलोय खरं तर. काही जण आमच्या भागातली लोक आले, मला म्हणले जायला लागते आपल्याला, अण्णांच्या सभेला जाऊ. आलो म्हणलं, अरे मी पक्षाचा प्रवक्ता आहे. चला म्हणलं, अरे काय प्रवक्ता आणि काय चळवळीतला माणूस आहे राव. पाणी पाणी त्या पाण्याचा मार्ग काढत जातं. अरे पाणी जर चढच लागला पुढं तर पाणी कसं जाणार अण्णा पुढं? अरे शेतकऱ्याची पोर आहे तुम्ही आम्ही. एका ऊसतोड कामगाराचा मुलगा, एका मेंढपाळाचा मुलगा, एका कवठे म्हणतात जत, सांगोला, आटपाडी सारख्या दुष्काळी भागातला मुलगा. अरे आमच्या व्यथा काय आहेत, आमच्या वेदना काय आहेत, आम्हाला त्रास कुठे होतोय, आमच्या अडचणी काय आहेत, आमचं प्रतिनिधित्व का मिळत नाही, या गोष्टीवरती आम्ही भांडणार ना. अशा माणसांना तुम्ही इथून पुढच्या कालावधीमध्ये आणा. तुम्ही एक चांगली मोहीम राबवलेली आहे. तुमच्या या पक्षाला शुभेच्छा देतो आणि या महाराष्ट्रामध्ये एक सक्षम पर्याय तुम्ही उभा कराल, केलेला आहे. तुमच्या या लढ्याला शुभेच्छा देतो आणि माझं लावलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय भीम, जय क्रांती, जय मल्हार, जय क्रांती.
धन्यवाद.